नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
जनजागृती सेवा मंडळ योगीधाम कल्याण यांच्या वतीने शिवमंदिरात महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करण्यात आला. मंडळाचे संस्थापक संदीप देसाई यांच्या माध्यमातून हा महाशिवरात्रीचा उत्सव योगीधामच्या शिवमंदिरात गेली 19 वर्ष साजरा होत आहे. यावेळी शिवभक्तांची शिवशंकर भोलेनाथाच्या दर्शनाला लाभ घेण्यासाठी गर्दी केली होती. महादेवाच्या पिंडीवर दुधाने अभिषेक करून बेल वाहत भक्तांनी महाशिवरात्री उत्सवात पूजनाचा लाभ घेतला. यावेळी मंदिराला हार फुलांनी सजवत रोषणाई करण्यात आली होती. मंदिरात शिवावतार हनुमान देवाची पंचमुखी प्रतिमाही आहे. त्या प्रतिमालाही पुष्पहार घालून भाविक दर्शन घेत होते. या महाशिवरात्री उत्सवानिमित्त मंदिरात भजनाचाही कार्यक्रम ठेवला गेला होता. यावेळी मान्यवर मंडळीची उपस्थिती दर्शनीय होती. आलेल्या प्रत्येक मान्यवरांना शाल श्रीफळ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. मंदिराच्या प्रवेशद्वाराला सुस्वागतम या रांगोळीने प्रत्येकाला प्रसन्न करून गेले होते. तसेच या उत्सवानिमित्त भंडाराचे आयोजन करण्यात आले होते. याचा हजारोच्या संख्येने भक्तांनी लाभ घेतला. या जनजागृती सेवा मंडळ संस्थापक संदीप देसाई, अध्यक्ष नितीन झुंजारराव, उपाध्यक्ष लक्की पाटील, अमित पाटील, अशोक भक्तानी, कार्याध्यक्ष किरण सकपाळ, खजिनदार दीपक राठी, सहसचिव तानाजी चौधरी, भरत शर्मा, बॉबी, सहखजिनदार धीमन दवे, दीपक झा, सुरेंद्र शर्मा, तसेच सल्लागार रामकृष्ण तिवारी, प्रदीप चव्हाण, BN Thakur, Anand Jha, Ashok Bansode इत्यादीची सेवा या उत्सवाला कार्यरत होती. Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.